आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत माणगाव खोऱ्यातील ठाकरे सेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. माणगाव खोऱ्यातील गेल्या दहा वर्षाचा बॅकलॉग लवकरात लवकर पूर्ण करून आमदार कसा असावा असा प्रत्येक मतदाराला अभिमान वाटला पाहिजे, असा प्रत्येक विकास कामातून प्रत्यय देणार असून माणगाव खोऱ्यात रोजगारासाठी प्रकल्प राबविणार असल्याची घोषणा आमदार निलेश राणे यांनी केली. त्रिमूर्ती हॉल, माणगाव येथे गुरुवारी माणगाव घावनळे जिल्हा परिषद विभागाचा शिवसेना कार्यकर्ता मेळावा कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यामध्ये उबाठा गटातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश करून शिवसेनेचा झेंडा हाती घेतला. या प्रवेशामुळे पक्ष संघटन अधिक भक्कम झाली असून शिवसेनेची ताकद माणगाव खोऱ्यात आणखी वाढली आहे. यावेळी उपनेते संजय आंग्रे, जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, संजय पडते, संदीप कुडतडकर, नगराध्यक्षा सौ प्राजक्ता बांदेकर, दीपक पाटकर, अरविंद करलकर, दीपक नारकर, विनायक राणे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Number one Nirdhar News, Mangaon.
Shiv Sena साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दत्ता सामंत साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आंग्रे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय पडते साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो?
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Cuisines Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा प्रिझियम furniture mall, P fifty, M I D C, Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.